नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे सत्तावीस रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार पाचशे पंधरा रुपये, कमाल दर आहे एक अकरा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलला तुरीला भाव मिळाला आहे. आणि ही तूर जी आहे ती काळी तूर आहे. त्यानंतर बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार पाचशे एक रु क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पाच रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार नऊशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे साठ रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली तीन हजार चारशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.